प्रतिपंढरपूर गोताणे येथील समाधान महाराज यांच्या प्रयत्नातून मार्गदर्शनात हजारो भाविक सप्तशृंगी गडाकडे रवाना. याबाबत अधिकृत अशी की धुळे तालुक्यातील प्रतिपंढरपूर म्हणून ओळखले जाणारे गोताणे गावात गेल्या अनेक वर्षापासून समाधान महाराज हे वणी येथील खानदेशातील माता सप्तशृंगी देवीचे दर्शनासाठी गेल्या अनेक वर्षापासून पदयात्रा काढीत आहेत. त्यानिमित्तानेच आज दिनांक 8 एप्रिल 2025 रोजी सकाळी 8 वाजता प्रतिपंढरपूर गोताणे येथून या पदयात्रेस प्रारंभ झाला. सदरचे हे 11वे वर्ष असून हजारोंच्या संख्येने भाविक भक्त या ठिकाणी समाधान महाराज यांच्या मार्गदर्शनात नेतृत्वात निघालेल्या या पदयात्रेत सहभागी झाले होते. तर पदयात्रेत येणाऱ्या भाविकांना सर्व भाविकांसाठी सर्व खर्च स्वखर्चाने समाधान महाराज हे करीत असतात. त्यांना येणाऱ्या अडीअडचणी भाविकांना सर्व सुविधा या ठिकाणी थेट गडावर मातेच्या दर्शनासाठी जाण्यासाठी सुविधा पुरवित असतात. तर माता सप्तशृंगी गडावर समाधान महाराज यांचा रथ दाखल होत असतो. तर अतिशय ढोल ताशांच्या गजरात उत्साहात भाविक भक्त या ठिकाणी हजारोंच्या संख्येने पायी पदयात्रेत सहभागी झाले होते. तर मातेचा जयघोष करीत पदयात्रेस प्रारंभ करण्यात आला.
प्रतिपंढरपूर गोताण्याहून दरवर्षाप्रमाणे साधारणतः 11 वर्षापासून सलग सप्तशृंगी मातेला समाधान महाराज आमच्या गोताणे परिसरातून सगळ्या गावातून हजारो भाविकांना पायदल घेऊन स्वखर्चाने जातात. परिसरातील सगळे नागरिक, माता, बंधू, भगिनी, तरुण मित्र, ज्येष्ठ श्रेष्ठ सगळ्यांना घेऊन 11 वर्षापासून सालाबादाप्रमाणे याही वर्षी सप्तशृंगी माताच्या दर्शनासाठी भाविकांना घेऊन जात आहेत.